नमस्कार, Ashwini Avatade रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतिशय हेल्दी असा पदार्थ बनवणार आहे, जो की लहान मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल, शिवाय हेल्दी असेल, नाचणीची इडली आणि उत्तप्पम. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी 1.5 कप नाचणी घेतलेली आहे. 1.5 कप नाचणी भिजत घालण्यासाठी घ्यायची आहे. त्याचबरोबर बाकी जिन्नस पण याप्रमाणेच घ्या. अतिशय स्पॉन्जी अशी पौष्टिक अशी इडली आणि उत्तप्पम तयार होणार आहे. 1.5 कप नाचणी, अर्धा कप तांदूळ, अर्धा कप उडद डाळ आणि 1 चमचा मेथ्या बिया हे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. 4 ते 5 पाण्याने धुवून घ्या. नाचणीमधून जे गढूळ गढूळ पाणी निघते ते चोळून चोळून नाचणी व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी 4 ते 5 वेळा हे धुवून घेतलेलं आहे आणि हे 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवा. नाचणी भिजायला थोडा टाईम जातो. यानंतर 6 ते 7 तासानंतर हे भिजलेले आहे. हे आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. एका मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे करून हे मी पेस्ट करायला घेत आहे. याचबरोबर थोडेसे पोहे घालायचे आहेत आपल्याला. मग थोडेसे पोहे घ्या, साधारणतः अर्धा कप पोहे भिजत घालायचे आहेत. स्वच्छ धुवून हे पोहे भिजत घाला आणि बाकी मिश्रण बारीक करून घ्या. तोपर्यंत आपले पोहे भिजतात आणि मिश्रणाच्या शेवटच्या बॅचमध्ये हे पोहे ॲड करून घ्या. पोहे घातल्यामुळे आपली इडली छान फुगते, त्यामुळे पोहे घालायचे विसरू नका. थोडे थोडे करून या ठिकाणी मी हे बॅटर करून घेत आहे. चविष्ट पण आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे, अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी शेवटच्या बॅचमध्ये मी पोहे घालत आहे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे भिजत घालतेवेळी नेहमी सकाळी नाचणी भिजत घाला, त्यानंतर रात्री हे दळा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपला छान नाश्ता बनवून घ्या. बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट ठेवायची नाही. थोडंसं पाणी ॲड करून हलवून थोडंसं लिक्विड करायचं आहे आणि 1 चमचाभर मीठ घाला, मीठ चवीनुसार घाला. व्यवस्थित मिक्स करून हे बॅटर आपण आंबण्यासाठी ठेवणार आहे. हे पहा, या ठिकाणी अजून घट्ट दिसत आहे.
रात्रभर हे बॅटर आंबण्यासाठी ठेवले होते. नंतर आपण शेंगदाणे आणि डाळवं घालून हिरवी चटणी बनवून घेऊया. या ठिकाणी अर्धा कप शेंगदाणे, 2 चमचे डाळवं घेतलेलं आहे, 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर घालायची आहे. ही चटणी आपल्याला कशी आवडते त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त करा. उत्तप्पम आणि इडलीसोबत ही झटपट होणारी चटणीची रेसिपी आहे. या ठिकाणी मीठ आणि साखर घालून घ्या, चवीनुसार मीठ. गोड चटणी आवडत नसेल तर साखर नाही घातली तरीही चालेल. या ठिकाणी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि याला वरून फोडणी घालून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी कशी आवडते त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करा. या ठिकाणी एका पॅनमध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी, त्यानंतर तीळ आणि कढीपत्ता याची छान चुरचुरीत अशी फोडणी करून घ्या आणि वरतून चटणीवरती घालून घ्या. अतिशय चविष्ट अशी ही चटणी झटपट बनते. हे पहा, या ठिकाणी मस्त अशी फोडणी घातलेली आहे. मिक्स करून घ्या व्यवस्थित. तयार आहे आपली चटणी. चला आता बॅटर ओपन करून बघूया. या ठिकाणी बघा किती छान स्पॉन्जी झालेले आहे, पूर्णपणे फुगलेले आहे हे पीठ. याला एकाच डायरेक्शनने हलवून घ्यायचे आहे. या पिठापासून आपण डोसे करू शकतो, उत्तप्पम करू शकतो किंवा इडलीही होऊ शकते. या ठिकाणी मी थोड्या इडल्या करत आहे, त्यानंतर आपण उत्तप्पम पण करून बघणार आहे. या ठिकाणी इडलीसाठी अजून थोडंसं घट्ट बॅटर ठेवलं तरी चालतं, पण मला दोन्हीही याच बॅटरपासून करायचं आहे म्हणून मी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. इडली पात्राला तेल लावून त्याच्यामध्ये इडली लावून घेतली. या ठिकाणी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे उत्तप्पमसाठी. हे पहा किती छान पीठ झालेले आहे आपले. अलगद असे हे पसरवून घ्या आणि आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या याच्यावरती घालून घ्या. मी या ठिकाणी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालत आहे. प्लेन डोसा पण केला तरी खूप छान होतो, अवश्य करून पहा. अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. खरपूस असा याला भाजून घ्यायचा आहे. डोसा सोडतेवेळी नेहमी गॅस हा बारीक ठेवायचा आहे. तवा कोमटच असावा, जास्त गरम असेल तर डोसा पसरवता येत नाही. या ठिकाणी मी तूप लावलेले आहे. आपल्या आवडीनुसार बटर किंवा तेल तुम्ही लावू शकता. तिखट आवडत असेल तर तिखट चटणीही घालू शकता याच्यावरती. मी या ठिकाणी चिली फ्लेक्स घालत आहे. हे पहा, अतिशय अलगद असा उत्तप्पम आपला निघतो.
काय सुरेख असा कलर आलेला आहे पाहू शकता तुम्ही. खूप हेल्दी नाश्ता आहे हा, लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी पण अवश्य करून पहा. हे पहा किती सुंदर झालेलं आहे, चवीला पण अगदी छान झालेलं आहे. अशाच प्रकारे मी बाकी सर्व उत्तप्पम आणि डोसे करून घेतले. या ठिकाणी इडली पण तयार आहे. मंद गॅसवरती 15 मिनिटात इडली तयार होते. हे पहा किती छान दिसत आहे आपली डिश. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच आपल्या प्रियजनांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.